नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यामधील सगळ्यात मोठी कामगार समाज जाणारी शेणपुंजी रांजणगाव येथे आणि आपण बघू शकतो आताच अं, निवडणूक आयोगानं जिल्हा परिषद पंचायत समिती गटाच्या निवडणुकी गणाच्या व गटाच्या चालू झालेल्या आहे. या संदर्भामध्ये रमधुमाळी चालू झालेली आहे. आपल्या सोबत आहे अं, माजी जिल्हा परिषद सदस्य अं, मनोहर गवई सर. अं, जवळपास त्यांना चांगला प्रसिद्ध अनुभव आहे काम करण्याचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता जवळपास सर अं, काय सांगाल, अं, कशाप्रमाणे तुम्ही आता नियोजन करणार? कारण अं, आंदोलन गट आणि वन आपलं रांजणगाव गटामध्ये जागा निघाली, या संदर्भात काय सांगाल?
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत. सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
तर बंधूंनो, नमस्कार, राम राम, जय हिंद. या संदर्भामध्ये मला असा अंदाज होता, मला वाटलं की रांजणगाव शेणपुंजीमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेल्या लागणार आहे असं मला माहिती नव्हतं, परंतु दोन दिवसापासून दोन दिवसापासून ते डिक्लेअर झालं. म्हणून मला असं वाटलं की मला पण आता उभं राहायची इच्छा आहे. आता मी कोणत्या गटामध्ये उभा राहील याची मला शक्यता नाही अजून, कारण ज्या पक्षाने तिकीट देईल त्या पक्षामध्ये मी अं, त्या पक्षामध्ये उभा राहील, त्या पक्षामध्ये निवडून येईल. दुसरी एक अशी बाब अं, होती की मी ज्यावेळेस दोन हजार दहा मध्ये ग्रामपंचायत अपक्ष लढलो, त्याच्यानंतर दोन हजार बारा मध्ये अपक्ष जिल्हा परिषद लढलो. त्या सर्व मित्रमंडळांनी आणि सर्व अं, त्यांना म्हणतो आपण रांजणगाव शेणपुंजी असेल, भगवान नगर असेल, अं, रामराई असेल, गाव असेल, गांधीगाव असेल, या या सर्व ठिकाणाहून मला जास्त मतदान मिळालं आहे. त्याच्यामुळे मी ते मनापासून आभार मानतो. आणि मला ह्या निवडणुकीमध्ये मला उभं राहण्याची शक्यता आहे आणि मी उभं राहणारच आहे, परंतु कोणत्या पक्षामध्ये हे मला अं, हे अजून कळालेलं नाही.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीचे पडघम वाजायला लागल्यामुळं आता ते इलेक्शनला रिंगणात उभा राहणार, परंतु ते पक्ष तिकीट भेटत त्या पक्ष उभा राहणार आहे. अजून काय सांगाल, कारण मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही कामं पण चांगली केली विकास या संदर्भात.
सर्वांना अ, मी विनंती करतो की ज्यावेळेस मला ज्याने ज्याने ज्या गावातून ज्या गावाने मला निवडणूक केलं निवडणुकीच्या संदर्भामध्ये जास्त मतदान मला दिलं नाही, त्याच गावामध्ये ते जास्त म- जास्त अ, विकास निधी आणलेला आहे जिल्हा परिषद. आणि त्याच्यानंतर काही म्हणजे रांजणगाव असेल, अ, अ, जगेश्वरी असेल, अ, नगर असेल, एकलहरा नातोडा विडाव घाणेगाव असेल, या ठिकाणी खूप पद्धतीने जिल्हा परिषदेची लागवड आहे. आणि विकास कामं सर्व लोकांनाच माहित आहे, सर्व विकास काम करणारा एक पुरुष चांगला माणूस आहे. मी या या संदर्भामध्ये मला अशी अ, सर्वांना अशी की मला पण आता ह्या ठिकाणी अ, जिल्हा परिषद मला निवडणूक लढायची आहे. जर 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 सर्वांनी मला मतदान केलं तर मी खरंच सांगतो, मी तिथे गावाचा विकासच करणार. तर
हो.
आप-
अं, या संदर्भात आपल्या सोबत आहे दोडकर आपा. आपा काय सांगाल?
सरना सरांना निवडणूक उभारण्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि खरोखरच त्यांना भरपूर काम केले मा- मागील पाच वर्षामध्ये. अं, बाकी खेड्यापाड्यामध्ये विकासाचे काम कमीत कमी तीन साडेतीन चार पाच कोटीचे कामं केले साहेबांनी आणि आमची इच्छा आहे की साहेबांना तिकीट अं, पक्षाने डावलू नये कोणत्या तरी आणि जवळपास त्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी ईश्वराचरणी आम्ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
जे बी तर अं, पक्षामध्ये आहेत, त्यांना एक विनंती करतो की बा सरांना डावलण्यापेक्षा सरांनाच अं, तिकीट द्यावे. तर सर खरंच खूप चांगलं काम करतात, त्याबद्दल त्यांना पुढच्या वाटचाल शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.